हे घडतंय सगळं त्याच्यामुळेच, कारण हे होणार की नाही होणार हे माहीत नव्हतं.
हे हो.
फक्त एक आयडिया होती की असतं डोहाळे जेवण. त्यामुळे मी कधी असं ठरवलं होतं की मला काही डोहाळे जेवण नाही करायचं, मी बारसं नाही करणार, मी काही नाही करणार, कारण की कोणीतरी लागतं असं करणार. माझं लग्नही काही आम्ही असं काही ह्यानी नव्हतं केलेलं, पण हे ती बघतीये म्हणूनच हे सगळं आहे किंवा माझी लक्ष्मी आहे, माझं आहे देव आहे जो कोणीतरी आहे, आणि त्यामुळे हे मे बी तुम्हा सगळ्यांना सुचलं आणि तुम्ही सगळ्यांनी ते केलं आणि exactly हे होणं.
मनापासून केलं. That is more important.
आणि हे माझ्या देखत तरी आत्तापर्यंत इंडस्ट्रीमध्ये कधीच झालेलं नाहीये, म्हणजे मी कुठे बघितलं नाहीये. हे करतोय तर आपली तेच सिरियल का नंबर 1 आहे, तर हे कारण आहे आपण सगळे एकमेकींसाठी आहोत. आणि I don't know, लोकांना हे आर्टिफिशियल वाटू शकतं किंवा काहीही असेल, पण हे आहे इथे आणि त्यामुळेच आपण आहोत आणि त्यामुळेच माझं घडतं आणि म्हणून मी असोसिएटेड आहे या सिरियल बरोबर.
आहे.
आणि मी ऑलवेज क्षमा आता आहे कुठे I don't know गेली, तिला मी ऑलवेज thank करते की ना तिने मला हे प्रोजेक्ट दिलं. सुचिताताई, तुम्ही सगळ्यांनी हे आणि माणसं आहेत ही एवढी, मला I am really blessed.
खरंय.
आणि माझं बाळ तर त्याच्याहून जास्त ब्लेस्ड, कारण की तुम्ही सगळ्यांनी हे केलंय.
येस, पहिलं बाळ असेल ना.
तर असं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आता लवकरात लवकर अशा छान छान गोष्टी व्हाव्यात आणि आपण त्या सगळ्यांनी सगळं सेलिब्रेट करावं असं. आता तर काही झालं तरी आपण दोघी करूया, सगळ्यांचं सगळं करायचं आता इकडे या सेटवर. So thank you so much सगळ्यांना.
Bless you, bless you, bless you. खूपच छान लिहिलंच, मस्त आहे ते. खूप छान, खूप छान.
हो, खूप सुंदर लिहिलंय, खूप छान.
Thank you so much.